खरेदी यात्राच्या वतीने TMC ground, Anandnagar येथे खरेदी यात्रा या प्रदर्शनाला सुरुवात करण्यात आली आहे. Home appliances, furniture, home decor, fashion, food, handloom याचे अप्रतिम स्टॉल्स या ठिकाणी मांडण्यात आले आहेत. लघुउद्योजकांचे हे स्टॉल्स या ठिकाणी असल्याकारणाने नागरिकांनी देखील पहिल्या दिवशीपासूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. या ठिकाणी home appliances, furniture, home decor, fashion, food, handloom, handicraft असे अनेक स्टॉल्स आहेत. अशा प्रकारच्या स्टॉल्सची समाजाला गरज असते. या माध्यमातून उद्योजकता वाढू शकते, असा विश्वास या प्रदर्शनाच्या आयोजिका गार्गी भंडारे यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी गार्गी, खरेदी यात्रा एक्झिबिशनची ऑर्गनायझर. 16 ते 20 एप्रिलच्या दरम्यान घोडबंदर रोडवरच्या मुच्छला पॉलिटेक्निकच्या मागच्या आणि स्वस्तिक रेसिडेन्सीच्या समोरच्या TMC ग्राउंडवर आम्ही एक भव्य दिव्य खरेदी यात्रा प्रदर्शन घेऊन तुमच्यासाठी आलेलो आहोत. ठाणेकरांसाठी या प्रदर्शनामध्ये साधारण 100 स्टॉल्स आहेत. नामांकित कंपन्यांचा सहभाग आहे. लहान उद्योजक, महिला उद्योजक, त्याचप्रमाणे handloom, handicraft, appliances, furniture, home decor, लघु उद्योजक आणि त्याचप्रमाणे हँडलूम आणि हँडीक्राफ्टची रेलचेल इथं असणार आहे. 10,000हून अधिक वेगवेगळी प्रॉडक्ट्स आपण इथं आणलेली आहेत. अत्यंत छान अशा स्कीम्स, डिस्काउंट्स आणि ऑफर्स आहेत. 16 ते 20 एप्रिल हे 5 दिवसांचं प्रदर्शन इथे TMC ग्राउंडवर आनंदनगरमध्ये भरलेलं आहे आणि सगळ्या ठाणेकरांना, चोखंदळ ग्राहकांना विनंती की त्यांनी या एक्झिबिशनला भाग घ्यावा. पहिल्या दिवसाची गर्दी खूप छान आहे. सगळ्यांना आमची प्रॉडक्ट्स आवडत आहेत, सगळ्यांना आमचे स्टॉल होल्डर्स खूप आवडत आहेत. तेव्हा नम्र विनंती आणि एक आवाहन की तुम्ही इथं या आणि आमच्या खरेदी यात्रेला नेहमीसारखीच भेट द्या. Thank you.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.